हाय मैत्रिणींनो, आजचा आपला मेहंदी क्लासचा दिवस तिसरा. आज आपण बघणार आहोत पानांचे प्रकार. तर पानांच्या प्रकारामध्ये आपण बघणार आहोत पॉइंटेड लीफ. पॉइंटेड म्हणजे त्या पानाला टोक असते तसं. तर पॉइंटेड लीफ करताना किंवा काढताना चा आकार आला पाहिजे. तर एक सर्वप्रथम थोडीशी गाईडलाईन तयार करून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघत आहात पॉइंटेड लीफ. तर पॉइंटेड लीफचा आकार देताना खालच्या साईडने वर घ्यावा आणि तो टोकाला इथे जॉईंट करावा, कर्व लाईन सारखा. तर ह्या पानाला पॉइंट तयार झाला बघा, आणि ही त्यामध्ये एक बघा मैत्रिणींनो. त्याचप्रमाणे तुम्ही इथं स्लॅन्टी काढून सेम प्रोसेसने ह्या पानाला कर्व लाईन देऊन परत खाली कर्व लाईन काढून एक पान जॉईंट करून काढू. परत या साईडनी डाव्या साईडने स्लॅन्टी देऊन कर्व आकार घेऊन त्याला टोक काढू शकता. बघा, हे तीन पानांचे टोकाचे पान तयार झाले. हे झाले आपले पॉइंटेड लीफ. यामध्ये आपण एक मोठं पान काढलंय आणि हे दोन छोटे पान. पॉइंटेड लीफमध्ये थोडा लंब आकार असलेलं किंवा लांब आकार असलेलं पान बघा, अशा प्रकारचे हे पान दिसेल. त्याच्यावरच्या साईडने सेम तशीच रेष काढायची आणि त्याला खाली जॉईन करायची आणि ही रेष नंतर अशी डार्क करायची म्हणजे बोल्ड करायची. हे झालं बोल्ड लीफ. ह्या बोल्ड आता आपण बघूया कॉफी लीफ. कॉफी लीफ काढताना कर्व लाईन घ्यायची, याला टोक जास्त काढायचं नाही.
ह्या दोन लाईन काढून घ्यायच्या. हा पानाचा आतील भाग हा याला जॉईंट करून घ्यायचा आणि हा याला जॉईंट करून घ्यायचा आणि हा परत कर्व लाईन घेऊन हा याला जॉईंट करायचा. हे झालं आपलं कॉफी लीफ तयार. तर कर्व लाईन काढून घ्यायच्या, पानाचा आतील भाग हा तयार होतो. त्यानंतर इथूनच सुरुवात होणार, तर थोडंसं त्याच्यामध्ये जास्त अंतर ठेवून कर्व लाईन काढून याला जॉईंट करायची आणि ही खालची लाईन आणून ही परत याला जॉईंट करायची. दोन पानांचं कॉफी लीफ. यामध्ये अगोदर कर्व लाईन काढून घ्यायची, डबल कर्व लाईन त्याच्यावरच काढायची. इकडच्या साईड आता आपण बघूयात मनी प्लांट ट्री. तर मनी प्लांटचं झाड, मनी प्लांटचं ट्री तर सर्वांना माहितीच आहे. तर त्याचं पान बघा कसं काढायचं. तर त्याच्या जी पानाची दांडी म्हणतो आपण, तर ते ह्या खालच्या साईडनी अशा दोन काढून घ्याव्यात. नंतर इथून गोलाकार भाग घेऊन हार्ट शेप कसं तयार होईल, पण पूर्णही हार्ट शेप काढायचं नाही. असं हे झालं आपलं मनी प्लांट तयार. सेम प्रोसेस, याची जी काडी असते ती दोन लाईन घेऊन इथून वरच्या साईडने गोलाकार साईडने घेऊन कर्व करायचं, टोक काढायचं, परत इथून गोलाकार साईड घेऊन हे पान इथं जॉईंट करायचं. हे झालं आपलं मनी प्लांटचं पान तयार. वरच्या साईडने आपण काढू शकतो, दोन काड्या काढून खालच्या साईडने कर्व घेऊन हे पान वरच्या साईडने या प्रकारे जॉईंट करायचं. बघा तुम्ही, पिंपळाच्या पानाला आकार हा समोरून टोकासारखा असतो. इथून हे पान घ्यायचं तर हे खालच्या दिशेला कर्व होऊन जॉईंट करायचं. वरतून टोक घेतल्यानंतर हे पान खालच्या साईडला हे या प्रकारे जॉईंट करायचं. आणि पिंपळाच्या पानाचा आकार हे कर्व लाईन सारखे ह्या रेषा ह्या एकमेकांना जॉईंट करायच्या. परत मी या साईडने तुम्हाला काढून दाखवते. अपोजिट कर्व लाईन घेऊया इकडे. ही झाली आपली एक curve line. Double curve line काढायची आहे, त्याला नंतर असं फिनिशिंग द्यायची. याचे कट्स मारायचे, 1 2, दोन लाईन रेषा रेषा ओढायच्या. 3 वेळेस करायचं असं. हे 1 2 आणि हे 3. तर खालची जी लाईन येणार ती ह्या खालच्या लाईनीला जॉईंट करायची कर्व लाईनप्रमाणे.
अशी. त्यानंतर ही वरची लाईन ही याच्या खालच्या लाईनला जॉईंट होणार, ही वरची लाईन ही याच्या खालच्या लाईनीला जॉईंट होणार. सेम प्रोसेस याची पण अशीच अशी. आणि जी ही वरची लाईन येणार याने हे टोक पानाचा आकार दिसतो, याने हे असं जॉईंट करायचं. हे झालं आपलं बनाना लीफ. या लीफचा उपयोग आपण एलिफंट काढला तर एलिफंटच्या शेजारी हे बनाना लीफ हे फार छान दिसतात, तर त्यामुळे याचा उपयोग आपण करू शकतो. याला आपण अशी शेडिंगही देऊ शकतो. हे बघा, शेडिंग दिल्यावर हे असं पूर्ण बोल्ड करण्यापेक्षा याला शेडिंग छान दिसते. आपल्या ह्या लाईन्सवरती जाताना छोटा होणार. सेम डबल लाईन काढून घ्यायची. फांदी आहे ती अगोदर अशी आपण ड्रॉ करायची आणि त्या फांदीला नंतर हे आपण हे डॉटेड लीफ तयार करू शकतो. समजा एखादं मोठं झाड आहे तर ह्या त्याच्या फांद्या असतील, हे त्याचं खोड, तर ह्या फांदीला आपण काय करणार, हे डॉटेड असे लीफ. तर हे बघा, डॉट प्रेस करायचा आणि त्याला समोरून एक टोक काढून घ्यायचं. अशी स्ट्रेट लाईन काढून घ्यायची, परत एक स्ट्रेट लाईन काढून घ्यायची. प्रकारचं एक लीफ सुरुवातीला डॉट काढायचा आणि त्यालाच खाली प्रेस करून घ्यायचं.
डिझाईन म्हणजे पानांचाच आकार घेऊयात, परंतु तो आर्टिफिशियल असणार आहे, ओरिजिनल पान हा याच्यामध्ये नसणार आहे. तर बघा, आर्टिफिशियल लीफमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे पानच शिकणार आहोत. तर पानांचाच प्रकार आहे, पण याच्यामध्ये थोडीशी आर्टिफिशियल म्हणजे डिझाईन येणार आहे आणि वेगवेगळ्या आता आपण बघूया कर्व लाईन लीफ, म्हणजे कर्वच्या आकाराचे आपण पण आर्टिफिशियलच हे लीफ बघूयात. तर हे बघा, या पानाला आपण फक्त शेडिंग करून घेऊया, ब्लॉक न करता. ज्या आकारचं पान असेल त्या आकाराच्या पानासारखा शेडिंग द्यायची. आज आपण आपला दिवस तिसरा मेहंदी क्लासचा, त्यामध्ये आज आपण अभ्यासलेत पानांचे प्रकार. यामध्ये आपण पॉइंटेड लीफ हे बघा, हे या प्रकारचे असतात. त्यानंतर आपण बघितले कॉफी लीफ अशा प्रकारचे, मनी प्लांट लीफ हे अशा प्रकारचे, बनाना लीफ या प्रकारचा, कोकोनट लीफ हे अशा प्रकारचे दोन प्रकारचे आहेत. त्यानंतर आपण बघितले डॉटेड लीफ, म्हणजे फक्त डॉटने आपण लीफ तयार करले, हे अशा प्रकारचे. त्यानंतर आपण बघितले vines, type of vines. Type of वाईन्समध्ये ह्या अशा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या वाईन्स बघितल्यात, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण ह्या आर्टिफिशियल वाईन पण बघितल्यात, त्यामध्ये पानांचा उपयोग काही आर्टिफिशियल डिझाईन पण आपण त्यात ॲड केली आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघितले लीफ डिझाईन आर्टिफिशियल पानांमध्ये वेगवेगळ्या आपण ह्या डिझाईन बघितल्यात. आणि त्याच्यानंतर आपण शेवटी बघितले कर्व लाईन लीफ, बोल्ड केलेले आपण हे वेगवेगळे पानांचे प्रकार आपण बघितले आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही या प्रत्येक जो पानांचा प्रकार आहे त्या पानाचा प्रत्येकी 20 वेळेस सराव करावा. आणि जे काही येत नाही तुम्हाला अडचण आल्यास मला नक्की कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.